ते माझे गुरु आहेत. एवढं छान शिकवलं. माझी आई, तिचे विचार असे खूप सुशिक्षित. ती म्हणते मराठी मीडियमच्या शाळेमध्ये शिकायचं नाही, कारण तू एका चांगल्या सुशिक्षित मुलीची मुलगी आहेस, त्याच्यामुळे तू अशा ZP शाळेत शिकणं हे तिचं मत नाही आहे. तिचं मत असं की तू एखाद्या इंग्लिश मीडियमच्या स्कूलमध्ये CBSE, SSC board, English medium ह्या माध्यमातून तू शिक्षण कर, पुढं चाल. पण सरांचे विचार, त्या सरांचे, लोणकर सरांचे आणि विजय भोसले सर, एवढे भारी विचार त्यांचे, त्याच्यामुळे माझ्या आईचं मत पूर्ण परिवर्तन झालं आणि सरांची मला साथ लाभली. सर एवढे भारी आहेत, मला शाळेतून न्यायला सोडायला यायचे, पण कधीच म्हणले नाही की तू माझ्यासोबत येऊ नकोस, असं करू नको, तसं करू नको. कधी कुठं काही चुकलं, कुठं थोडंसं अभ्यासमध्ये अक्षर खराब झालं, हे खराब झालं, सर समजून सांगायचे, बाळा असं कर, बाळा तसं कर, बाळा हे चुकलंय, बाळा हे नीट कर. त्याच्यामुळे सर तुमचं डबल एकदा धन्यवाद. सरांची साथ आणि मॅडम, त्यांचं नाव काय माहिती नाही, पण दोघं पण एकदम भारी आहेत.
माहित नाही कसं बाहेर.
असं नाही का? असं नाही.
माझ्यावर परीक्षा.
तुम्ही भारी आहेत म्हणून ते भारी आहेत.
हां.